गौरी गणपतीच्या सणामध्ये आपल्या संपूर्ण घरामध्ये उत्साहाचे वातावरण असते. गौराईचे आगमन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंब गौराईची आरास करण्यासाठी मेहनत घेत असते. अनेक कुटुंबातून या गौराईच्या आरास तयार करत असताना वेगवेगळे देखावे उभे केले जातात. या देखाव्यातून वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. सोलापुरातील युवा अभियंता अविनाश गवसने व त्यांच्या कुटुंबियांनी गौराईच्या देखाव्यासाठी महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ओळख असलेला पंढरीच्या विठ्ठलाच्या आषाढी यात्रेचा रिंगण सोहळा देखावा सादर केला आहे. तब्बल 2 महिन्यापासून गवसने कुटुंब हा देखावा सादर करण्यासाठी तयारी करत होते. या देखाव्यामध्ये रिंगण सोहळ्यातील बारकावे साकारण्याचा प्रयत्न गवसने कुटुंबियांनी केला आहे. या देखाव्याची अधिक माहिती सांगताना अभियंता अविनाश गवसने म्हणाले,
नमस्कार, मी अविनाश गवसने, सोलापूरचा रहिवासी. यावर्षी जसं की तुम्हाला माहीत आहे की आज गौरी गणपतीचा उत्सव चालू आहे आणि गौरी गणपती म्हटलं की प्रत्येकाच्या घरात थोडं आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. तसंच आमच्याही घरी आहे आणि आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आरास करतो गौरीसाठी. तसंच यावर्षी आम्ही गौरीसाठी आषाढी वारीचा आरास केला आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आषाढी वारी म्हटलं की एक वेगळाच उत्साह वारकऱ्यांमध्ये असतो आणि रिंगण सोहळा म्हटलं की त्याचा आनंद तर गगनात मावेल असाच असतो. तर त्या अनुषंगाने आम्हालाही वाटलं की यावर्षी आपण विठ्ठलाच्या चरणी हा देखावा साजरा करूयात. तर त्यासाठी त्या अनुषंगाने आम्ही बऱ्याच गोष्टी ह्या घरी बनवल्यात आणि या सगळ्या बनवण्यासाठी जवळपास 1 ते 2 महिने आम्हाला वेळ लागला आणि बऱ्याच गोष्टी करताना बऱ्याच अडचणी आल्या, पण जो आनंद होता, उत्साह होता, तो उत्साह खूप होता आणि तुम्ही पाहू शकताय की हा आरास कसा बनला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. हे आहे संत ज्ञान, हा आहे दिवे घाट. त्याच्यामध्ये हे दाखवलं आहे संत ज्ञानेश्वरांचे पालखी मार्ग. त्याच्यानंतर इकडून हा जो मार्ग दाखवला आहे तो संत तुकाराम महाराजांचा आहे. त्याच्या शेजारी चंद्रभागा आणि मध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि त्याच्या अनुषंगाने रिंगण सोहळ्यामध्ये फुगडी घालणाऱ्या बायका आणि हा आहे रिंगण सोहळा. तर या सर्व गोष्टी बनवण्यासाठी बरेच एफर्ट्स घ्यावे लागले, पण तरीही आम्हाला समाधान आहे की हा देखावा इतका सुरेख बनला. धन्यवाद.